आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. भव्य कुंकुमार्चन सोहळा शततारका लॉन्स अतिग्रे येथे उत्साहात संपन्न. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे रुकडी रोडवरील शततारका लॉन्स येथे ललित पंचमी निमित्त आदिशक्ती महिला बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने तसेच सौ वेदांतिका धैर्यशील माने अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असा कुंकुमार्चन सोहळा उत्साहात पार पडला. हा सोहळा सौ वेदांतिका माने, आदिशक्ती महिला संस्था अध्यक्षा, माजी खासदार निवेदिता माने वहिनी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख डॉक्टर अविनाश बनगे, रुकडी गावचे सरपंच सौ राजश्री रुकडीकर, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ पद्माराणी पाटील, जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे, शिराळा तालुका प्रमुख सारिका पाटील तसेच रुकडी ग्रामपंचायतचे उपसरपंच, सर्व सदस्य या सर्वांच्या उपस्थितीत व आनंदी वातावरणात पार पडला. सदर सोहळ्याला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. SM Marathi news प्रतिनिधी शीतल कांबळे. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.